आम्ही पंढरपूरमध्ये आलेलो आहोत काला मारुती आणि आता आम्ही शोधत आहोत रस्ता. रस्ता चुकलेले आहेत, तर आता बघू आता रस्ता आम्हाला. तुम्हाला रस्ता माहिती आहे का काला मारुती?
हा, पुढे सरळ जा.
हा.
पुढे सरळ.
सरळ पुढे का? आता आम्ही पंढरपूरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता, आम्हाला रस्ता तर नव्हता माहिती, पण आम्हाला अगदी वेळेवरती पोहोचवलं, म्हणजे पण आम्हाला आणलं यांनी. अगदी काला मारुतीपर्यंत आम्ही आता आलेलो आहोत. आता बघू थेट आता आम्ही आता आमचे म्हणजे गावातले आमचे स्वप्नील आणि तसेच पुढे आलेले आहेत आमचे अनिल पवार. आता बघू, म्हणजे ते पुढे चालले आहेत, पण ते आता त्यांची म्हणजे रनिंग वाढलेली आहे, फास्टमध्ये चालत आहेत. तर बघू त्यांना, बघू आता रस्ता माहिती होतो का, आता पाहूया आपण. तरी पण आता थोडे चाल, थोडे तरी चालत आलो आम्ही गोपालपूरमधून. हा. गोपालपूरमधून आम्ही पूर्ण चालत आलेलो आहोत. तर आता फास्टमध्ये चाललेले आहेत, रागात आहेत आणि ते आता मंडळी नंतर रागावलेत, कारण का रूम पण भेटलेली नाहीये. तर त्याच्याने कसं आहे, चुकलेत चुकलेत. इथून आमचा हा तर कधी नेहमी दरवर्षी असतो. मित्रांनो, हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण का आम्ही पंढरपूर वारी दरवर्षी करतो आणि आवर्जून येतो.
8 वर्ष झाली. 100% विठ्ठलाच्या भेटीला.
आणि जरी पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागलेली असते, त्याच्याने येतो आम्ही.
ही पनवेलकरांची आगरी धर्मशाळा.
नामचिंतन करीत, नामचिंतन करीत चंद्रभागेमध्ये स्नानासाठी जायचंय माऊली. स्नानासाठी गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी चोरापासून सावध राहायचं बरं का. लहान मुलांना सांभाळा माऊली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
चोरापासून सावध राहायचं आहे माऊली. रामकृष्ण.
2 नंबर आणि 4 नंबर. कंदी बेडे, कंदी बेडे, कंदी बेडे.
2 नंबर रस्ते आणि 4 नंबर रस्ते.
माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराज की जय, राज की, बाजी महाराज की जय. महादेव, महादेव.
देव माऊली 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 ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
चला मोबाईल चालू आहे काका, चला पुढे. लहान बाळांना आणि वयस्कर लोकांना सांभाळून न्या. वयस्कर लोकांच्या खिशामध्ये त्यांचं नाव आणि मोबाईल नंबरची चिठ्ठी लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपर्क साधता येईल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. तू वारीला आलीस, तुला कसं वाटला वारीतला आनंद? चांगला वाटला का?
हो, चांगला वाटला.
हा, मग आता पुढच्या वर्षी पण येशील का?
पुढच्या वर्षी लवकर येणार.
हा, बरोबर वाटलं ना पण?
हो. बरोबर वाटलं.
चंद्रभागेमध्ये पाणी फुल त्याच्यामध्ये वाहतोय एकदम. चंद्रभागेमध्ये नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे. इतक्या जोराने वाहतोय वारा, जसं समुद्र किनारी असं वाटतोय. तुम्ही पाहू शकता, ही धार बघा किती मोठी आहे. आमचे बसल्या इतक्या वाऱ्यामध्ये अर्पित पवार, तुम्ही पाहू शकता. स्वप्नील पण हल्ली, स्वप्नीलची टोपी आमची उडाली, ती बहुतेक करून तर आता पुढच्या गावामध्ये भेटेल. तुम्हाला काय वाटतंय या वाऱ्याबद्दल? हा, आंघोळी कराल का हो? तुम्ही पाहू शकता फुल जोशामध्ये पाण्याचा स्पीड पाहू शकता तुम्ही, लाटा खूप जोरात आहेत, पाणी सोडलेलं आहे. हा, तुम्ही विठ्ठल मंदिर बघू शकता.
आणि चिक्कू आणि चॉकलेटी. या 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 या, थंडगार आराम घ्या, थंडगार थंडगार आणि आनंद घ्या थंडगारचा. अपना अपना रसपानगृह, अपना रसपानगृह, अपना रसपानगृह. या मावशी, या काका, ओ तात्या, या या, आवाज दिसेल, या अपना रसपानगृह.